आपल्या शाळेमध्ये आपण आज रक्षाबंधन हा सण साजरा करत आहोत. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचं प्रतीक असणारा सण आहे. पहा, या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याला सांगते की बाबा माझं रक्षण कर. तो रक्षण करण्याचा बंधनाचा तो धागा आपल्या उजव्या हातामध्ये बांधला जातो. तर आपल्या शाळेमध्ये आपण पुस्तकातलं शिक्षण तर देतोच आहे, पण आपल्याला जीवन जगण्यासाठी जे शिक्षण गरजेचं आहे ते पण आपण देतोय. पहा, कारण आज आपण पाहतो टी व्हीला जर आपण बातम्या लावल्या किंवा पेपर हातात घेतला तर लगेच लक्षात येतं की आज स्त्री मुलगी सुरक्षित नाही. आमच्या मुलांना आम्हाला लहानपणापासून हे वळण लावायचं आहे की समोर दिसणारी मुलगी ही आपली बहीण आहे, त्या मुलीविषयी आपल्या मनात आदरभाव पाहिजे. कारण आमच्या मुली आज सुरक्षित नाहीत हे प्रत्येक प्रसिद्धी माध्यमातून, प्रसार माध्यमातून दिसतंय आणि आपण मुलांना लहानपणापासून हे वळण लावतोय, म्हणून आपण शाळेमध्ये हा रक्षाबंधनाचा सण घेतोय. शिवाय या सणाला आपण माता भगिनींना पण आपल्या विद्यार्थ्यांच्या आया म्हणजेच आमच्या मा यांना बोलावलेलं आहे, मुलांच्या आया म्हणजेच आमच्यासाठी ते माता भगिनी म्हणतोय आम्ही त्यांना, पण त्यांच्याकडून पण आपण राखी बांधून घेतोय, जेणेकरून आपला सगळ्यांचा एक कौट हे सगळं कुटुंब आहे. शाळा म्हणजे कुटुंब आहे, गाव आणि शाळा एकत्र येऊन आपल्याला तुमचा या विद्यार्थ्यांचा विकास करायचा आहे आणि त्यासाठी शाळेतलं वातावरण विश्वासाचं असावं म्हणून आम्ही हा सण शाळेमध्ये साजरा करतोय आणि त्यासाठी या भगिनींना पण आपण बोलवलेलं आहे. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या मम्मींना आहे का नाही, मम्मी म्हणतो आपण, काही आई म्हणतो आपण, तर त्यांना बोलवण्याचा उद्देश तो आहे. वर्षभर शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतोय आपण शा आणि काही काही आमच्या भगिनी अशा आहेत की त्यांना भाऊच नाही किंवा काहींना माहेरी गेले, काही माहेरी गेलेच नाहीत. मग अशा वेळी त्यांना सुद्धा राखी बांधण्यासाठी आपला भाऊ म्हणून कमतरता जाणू नये त्यासाठी सुद्धा आम्ही हा सण शाळेमध्ये घेतोय. येतंय का लक्षात? म्हणजे तुम्ही म्हणत असाल की बाबा मुलांनी मुलींनी बांधले असते तरी चाललं असतं की, पण आम्ही तुम्हाला बोलवण्याचा उद्देश तो आहे की कदाचित तुमच्यापैकी सगळ्यांना भाऊ असेल, पण सगळ्या भावाकडे जाऊन आल्या पण असतील, पण कदाचित एखादी तरी अशी असेल की जी भावाकडे बी गेली नसेल आणि जिला भाऊ बी नसेल, असं पण असू शकतं. ती उणीव भरून काढण्यासाठी आम्ही आमच्या शाळेच्या परीनं प्रयत्न करतोय आणि मुलांना संस्कार द्यायचे आपल्याला की मुलींचा आदर करा. आपल्याला जे आणि काही मुलांना सख्खी बहीण म्हणजे घरात बहीण पण नसेल, मग त्यांना पण कुणी राखी बांधलेली नसेल, मग त्यांच्यासाठी सुद्धा शाळेच्या माध्यमातून आपण हा सण, हा आनंदाचा क्षण उपलब्ध करून देतोय. आणि ज्या तुम्ही राख्या बांधणार आहेत त्याला आम्ही आमच्या पण आपल्या शाळेच्या वतीनं गुलाबाचं एक झाड तुम्हाला देतोय, जेणेकरून तुम्हाला एक कायम आठवण राहील की शाळेत आम्ही रक्षाबंधन साजरा केला त्यावेळी आम्हाला गुलाबाचं झाड दिलं. याचा उद्देश आहे की काही दिवसापूर्वी आपण एक उपक्रम राबवलाय पहा, एक पेड माँ के नाम.
म्हणजे आज पर्यावरण संवर्धन ही सुद्धा काळाची गरज आहे आणि वेगवेगळी झाडं लावली पाहिजेत. मग गुलाबाची आता मोठी झाडं दिली तुम्हाला तर आपल्याकडे जागेचा अभाव आहे, कोणी नदीकडील राहतंय, पाण्याच्या आपले मच्छीमार कुटुंबातली पण मुलं मुलं आहेत, म्हणजे भगिनी म्हणजे आमच्या भगिनी आलेल्या आहेत, तर जागा नाही काहींच्या ठिकाणी. काही डायरेक्ट शेतात जिथं शेतात राहतात तिथं मोठी झाडं लावली तर ती ठेव म्हणजे आपण ठेवत नाही, कारण आपल्याला शेतीसाठी जागा लागते. त्यामुळे आम्ही विचार केला की जी झाडं जोपासली जातील, ठेवली जातील, कारण मोठी झाडं दिली तर आपल्याला प्रश्न पडतो ती लावायचं कुठं. जर आम्ही तुम्हाला सगळ्यांना वडाची झाडं आणून दिली असती, आपण लावली असती का? नसती लावली. तर ही झाडं आणि आपल्याला सगळ्यांना गुलाबाचं फुल आवडतं, त्यानिमित्तानं पर्यावरणामध्ये आणखीन म्हणजे निसर्गामध्ये आणखीन झाडं येतील हा विचार करून आम्ही हा सण असा वैविध्यपूर्ण रीतीने आणि नाविन्यपूर्ण रीतीने राबवतोय. आणि मी तुम्हाला यापूर्वी म्हटलं होतं की सण हे जास्तीत जास्त सण हे स्त्रियांशी संबंधित आहेत, म्हणजे स्त्रियांचे सण आहेत जास्त. आता हा सण माहेराचं ठेवण्याचं कारण म्हणजे असं पण असू शकतं की म्हणजे बऱ्याच दिवस एखादी सासूरवासीन सासरे आल्यानंतर तिला माहेरी जाता यावं आणि आपल्या आपल्या म्हणजे जे रक्ताची नाती येतं, भाऊ आई वडील यांची गाठीभेटी व्हावा म्हणून सुद्धा हा सण असू शकतो. कारण आपले जे सण आहेत ते ज्यांनी तयार केले ते खूप अभ्यासपूर्वक तयार केले आहेत. आणि जास्तीत जास्त सण मी तुम्हाला यापूर्वी बोललो, जास्तीत जास्त सण हे पावसाळ्यात आहेत. म्हणजे त्याचं कारण असं आहे, पावसाळ्यामध्ये शेतकरी कुटुंबात पाऊस झाल्यामुळे शेतकरी कुटु-, कुटुंबात जास्त कामं नसतात, म्हणजे रिलॅक्स असतोय आपण. आता पाऊस झाला तर आपण रानातली कामं करू शकत नाही, ह्या दरम्यान त्या सासूरवासिनीला माहेरी जाता यावं म्हणून सुद्धा हे सण असू शकतात किंवा आपण त्याचा तसा पण उपयोग करू शकतो. म्हणजे असं असणार आहे शंभर टक्के, कारण जास्तीत जास्त सण बघा पावसाळ्यातच आहेत. महिलांना एकत्र करण्यासाठी सण येते. पण काय होतं, आणि तुम्ही पहा जिथं म्हणजे आता आपलं गा-, आपलं गाव घ्यायचं, छोटंसं गाव, या गावामध्ये आपण सुरुवातीला ज्यावेळेस मीटिंग बोलावली जून दोन हजार एकोणवीसला, पहिल्या मीटिंगला दोनच माणसं होती, महिला, दोन महिला होत्या. एक होत्या आपल्या भाची होणाऱ्या भाभी आणि दुसऱ्या होत्या तुमच्या सासूबाई. दोनच महिला होत्या पहिल्या मीटिंगला. आणि आपण आता पाहतोय कार्यक्रम घ्यायचं म्हणलं की महिला येतात, कारण महिलांना म्हणजे आपले विचारांचं आदान प्रदान करणं किंवा आप व्यक्त होणं कुठंच नाही, संधीच भेटत नाही त्यांना. आता तुम्ही एकत्र आल्यामुळे कमीत कमी आज तुम्ही एकमेकांशी बोललात आणि आपलं पण मन मोकळं होतं, फ्रेश होतं. आपण आपण घरी गेल्यानंतर पुन्हा व्यवस्थित कामाला लागतो किंवा काम करतो आणि आपलं कामाचा स्पीड पण वाढतो. दररोज दररोज तेच तेच काम करून आपल्याला पण कंटाळा आलेला असतो. मग त्या निमित्तानं आपल्याला चेंज भेटतो, आपल्याला कामात बदल होतो आणि आपण म्हणजे आपलं मन मोकळं होतं, प्रसन्न होतं आणि मग आपण घरचं काम सुद्धा चांगलं करतो आणि घरातलं वातावरण व्यवस्थित राहतं. आपल्या सणांचं खूप महत्त्व आहे, पण आपण त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ते महत्त्व आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं आपला प्रत्येक सण समजून घेतला पाहिजे, तो सण का बरं आला सण. आणि आपले सण बघा पर्यावरणाशी संबंधित येतं, पशुपक्ष्यांशी संबंधित येतं, निसर्गाशी संबंधित येतं.
सगळा अभ्यास जर केला ना तर याच्यामध्ये खूप शिकण्यासारखं आहे. आपली संस्कृती खूप जुनी आहे आणि खूप म्हणजे खूप महान संस्कृती म्हणून जगात ओळख आहे तिची. पण आपण त्याचा अभ्यास करत नाही किंवा आपण त्याचं ज्ञान घेतच नाही. आणि आपलं उलट काय होत चाललंय की आता ते कर्मकांड होत चाललंय. कर्मकांड म्हणजे होता शो शोबाजी दिखावा. आता उदाहरण सांगायचं म्हणलं की आपण एखादा गणपती घ्या तुम्ही. गणपतीचा उद्देश काय होता? आता गणपतीचा उद्देश काय होऊन बसलाय? आपला गणपती बसवण्याचा उद्देश हा होता की समाज एकत्र आला पाहिजे, हा उद्देश होता आणि तो उद्देश बाजूला राहिला. पण आपण या मुलांना सण सण जर समजून सांगितले तर नक्कीच त्याचा परिणाम, त्याचा फायदा या मुलांना भविष्यकाळात पण होणार आहे. आपल्या शाळेमध्ये सगळ्या जाती धर्माचे सण साजरे करतोय. आपल्या शाळेमध्ये बकरी ईद निमित्त किंवा रमजान ईद निमित्त मुलांना खाऊ पण दिला जातोय. जे पालक आहेत ते आणून देतात, हे तुम्ही पाहिलेलं आहे. आपण शाळेमध्ये जेवढे वेगवेगळे सण आपल्याला साजरे करता येतात त्यातून आपण भारताची संस्कृती जोपासायचा पण प्रयत्न करतोय आणि सर्व धर्म समभाव हा पण दृष्टिकोन आपण मुलांना लहानपणापासून शिकवतोय. कारण आज आपण समाजामध्ये पाहतो की जिकडे तिकडे जातीयतावाद वाढत चाललेला आहे. जो तो लगेच धर्मवाद जाता जातीवादावर येऊन बसतोय. कुठलाही विषय घेतला की त्याला तिसरंच वळण दिलं जातं. पण आमच्या मुलांना आम्हाला लहानपणापासून हे शिकवायचंय की आपण प्रथम भारतीय आहोत, आपण प्रथम माणूस आहोत आणि मग आपण कुठल्या जाती धर्मात जन्माला आलो, मग ती जात, मग तो धर्म. ज्या जातीत ज्या धर्मात जन्म घेतला आपण ते आपल्या हातात नव्हतं का कोणी अगोदरच बुकिंग केलं की मला ह्याच जाती जन्म घ्यायचा आहे म्हणून, असं नव्हतं. आपला जन्म ज्या कुटुंबात झाला ते आडनाव आपल्याला मिळालं, ती जात आपल्याला मिळाली, तो धर्म आपल्याला मिळाला, ते आपल्या हातात काहीच नव्हतं. आपल्या हातात एक गोष्ट मात्र जरूर आहे, ती म्हणजे माणूस म्हणून चांगलं वागण्याची, सर्वांसोबत चांगलं वागण्याची, सर्वांसोबत म्हणजे सर्वांना प्रेमानं वागणूक देण्याची, ती गोष्ट आपल्या हातात आहे. आणि ते शिक्षण आपण मुलांना लहानपणापासून देतोय. कारण मुलं आमच्या शिक्षकाकडे पाहत असतात, मुलं आपल्या आई वडिलांकडे पाहत असतात, मुलं आपल्या शेजाऱ्यांकडे पाहत असतात. आणि योग्य वातावरण जर मुलांना भेटलं तर मुलांमध्ये लहानपणापासून सर्व सर्व धर्म समभाव हा गुण पण वाढू शकतो आणि वाढीस लागतोच. तर असा हा आपला आगळा वेगळा रक्षाबंधन कार्यक्रम आपण साजरा करतोय. तुम्ही जेवढ्या माता भगिनी शाळेमध्ये आलात सर्वांचं शाळेच्या वतीनं जोरदार टाळ्या स्वागत करायचंय. आता आपण म्हणजे तुम्ही दोन दोन आम्ही दोघं जण बसतो, तुम्ही येऊन आम्हाला ओवाळा आणि राख्या बांधा.
आज मी इथं रक्षाबंधनानिमित्त आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर दोन या स्कूलमध्ये आले आहे. तर आज इथं अ, रक्षाबंधन हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तर मला वडील नाहीत, भाऊ पण नाही, त्याचं मला दुःख आहे. पण आज शाळेत आल्यामुळे आज सरांना मी राखी बांधली. परत म्हणजे माझी जी उणीव होती मी मला ती जाणवली, म्हणजे आपल्याला भाऊ नाही तर आपण काय, त्या निमित्ताने सरांनी इथं कार्यक्रम म्हणजे ज्या मुलींना भाऊ नाही किंवा ज्यांना आहे पण बांधता येत नाही, तर ह्या मुली मुलांसाठी किंवा माता भगिनींसाठी ह्यांनी हा कार्यक्रम साजरा केला गेला आहे. खूप छान वाटलं आणि मु मुलांनी सुद्धा मुलींचं रक्षण केलं पाहिजे हा स संदेश सुद्धा सरांनी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलेला आहे.